नमस्कार मंडळी, तर आज घरी आली होती माझी आई आणि आईला सांगितलं होतं की येताना खरवससाठी दूध घेऊन ये, कारण की मला कधीपासून खरवस खायचं होतं. आणि मग आईने खरवस बनवायला घेतला. तीस ते पस्तीस मिनिटामध्ये आपला खरवस रेडी झालेला आहे आणि कसला भारी झाला होता. त्याच्यामध्ये आम्ही हळद टाकली होती, त्यामुळे पिवळा कलर आलेला आहे आणि जाड जाड अशा वड्या पडलेल्या आहेत. तुम्हाला खरवस आवडतो की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मग लागलो आम्ही जेवणाला. चपात्या करायच्या होत्या, तर आईला मी चपात्या लाटून देत होते आणि आई भाजत होती. माझी चपाती अशी कधी फुगेल, किती वर्ष लागतील फुगायला काय माहिती, पण आईच्या मात्र सर्व चपात्या मस्त फुलतात आणि मऊसुद्धा राहतात. मग चपात्या झाल्यानंतर संध्याकाळी आम्हाला जायचं होतं हळदीला एका ठिकाणी, तर आईसोबतच निघाले होते. मस्त साडी वगैरे नेसली आणि मग गेले. आणि मग रात्री मी दीदीकडे गेले होते, म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीकडे. ही माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी ओवी, तिला ड्रॉइंगची फार आवड आहे. आधी पान भेटलं की लगेच ड्रॉइंग काढायला सुरुवात, म्हणजे नुसतं अंडूगुंडू करायची, पण आता अंडूगुंडू करूनच एवढी सुंदर ड्रॉइंग काढायला लागलेली नाही का विचारूच नका. आता ओवी मस्त ड्रॉइंग काढते, तिचा हातच बसलेला. आणि मावशी घरी आली की ओवी खुश होते, अगं तिच्यासोबत मावशी खेळते आणि मग काय आमचं असंच काय ना काय चालू होतं. तर ओवीचा स्वॅग बघू शकता कसला आहे आणि आमच्या ओवीसाठी एक लाईक तो बनता आहे. तर चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय बाय.